कोणत्याही राजकीय सभेत भाषण करायला मिळणारी संधी अतिशय दुर्मिळ असते, तेव्हा या संधीचं सोनं करणं हे आपल्यासाठी फायद्याचं ठरतं. संपूर्ण सभा गाजवायची असेल तर आपल्या भाषणाची सुरुवात ही वजनदार, उठावदार आणि सर्वसमावेशक असली पाहिजे. सर्वप्रथम आपण एक गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे की जेव्हा आपलं नाव भाषणासाठी उच्चारलं जाईल तेव्हा घाई न करता बाणेदारपणे माईकजवळ गेलं पाहिजे. त्यानंतर आपल्या उंचीप्रमाणे माईक सेट करणं आवश्यक आहे. आता आपण माईकजवळ उभे आहोत तेव्हा माईकवर फुंकर मारून आपलं हसू करून घेऊ नये. माईक चालू आहे की नाही हे पाहण्यासाठी माईकवर एक टिचकी मारून पाहावी आणि आपल्या दमदार आवाजात वजनदार राजकीय भाषणाची सुरुवात करावी. त्या राजकीय भाषणाची सुरुवात अशी असेल. इंतजार था सिर्फ एक मौके का, अब हिसाब होगा हर एक धोखे का. जगाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, रयतेचे राजे, शेतकऱ्यांचे कैवारी विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक स्वराज्यवीर छत्रपती संभाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, समस्त बहुजनांचा हुंकार क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीची धगधगती मशाल क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले, आरक्षणाचे आद्यजनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, मानवतेचा महान संदेश देणारे राष्ट्रसंत गाडगे बाबा, जनमानसातील भोळ्या समजती बाजूला सारून अज्ञानी समाजात विज्ञानवादी दृष्टिकोनाची रुजवण करणारे संत सेवालाल महाराज, डोंगर दऱ्यातील कष्टकरी समाजाला अध्यात्मापासून ते आधुनिक युगापर्यंत घेऊन जाणारे ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा, मिसाईल मॅन APJ Abdul Kalam, ज्यांनी ज्यांनी इतिहासामध्ये क्रांती केली, एक नवा विचार पेरला, त्या सर्व क्रांतिकारी महामातांना महामानवांना प्रथमतः आपल्या टाळ्यांच्या गजरामध्ये विनम्र अभिवादन. अशी असावी राजकीय भाषणाची सुरुवात. तर बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. काही सूचना असतील तर कमेंट करून सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.